शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे आणि राष्ट्रवादी काँग्रेसचे राष्ट्रीय नेते शरद पवार यांची सभा 1 मे रोजी उच्चांकी नागरिकांच्या उपस्थितीत घेण्याचा निर्धार महाविकास आघाडीचे उमेदवार सत्यजित पाटील सरुडकर यांनी व्यक्त केला. उद्धव ठाकरे, शरद पवार आणि काँग्रेसचे नेते बाळासाहेब थोरात यांची 1 मेला दुपारी 4 वाजता श्रीमंत घोरपडे नाट्यगृह चौकात जाहीर सभा होणार आहे. या सभेच्या नियोजनासाठी काँग्रेस कमिटीमध्ये झालेल्या महाविकास आघाडीतील घटक पक्षांच्या प्रमुख पदाधिकाऱ्यांची बैठक झाली. काँग्रेसचे प्रदेश सचिव शशांक बावस्कर म्हणाले, भागाभागात कोपरा सभा सुरू असून समाजातून चांगला प्रतिसाद मिळत आहे. आता प्रत्येक गावात प्रचारासाठी रिक्षा फिरवल्या जात आहेत. कोपरा सभा 4 ते 5 वॉर्ड एकत्र करून जाहीर सभा घेण्याचेही नियोजन केलं आहे. राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रांतिक सदस्य मदन कारंडे यांनी सत्यजित पाटील हे निष्कलंक उमेदवार आहेत. आत्ताचे हे वातावरण प्रत्यक्ष मतदानापर्यंत असेच टिकवून ठेवण्यासाठी आणि सभेला मोठ्या संख्येने नागरिक उपस्थित राहतील यासाठी कार्यकर्त्यांनी जोमाने प्रचार करण्याचे आवाहन केले. माजी आमदार डॉक्टर सुजित मिणचेकर यांनी हातकणंगले, शिरोळ, शाहूवाडी, पन्हाळा विधानसभा मतदारसंघातून अधिकाधिक लोक या सभेला उपस्थित राहतील यासाठी भागाभागात बैठका, सभा घेऊन नियोजन करणार असल्याचे सांगितले. बैठकीस आमदार राजूबाबा आवळे, माजी आमदार राजीव आवळे, उल्हास पाटील, सागर चाळके, प्रकाश मोरबाळे, प्रताप होगाडे, सयाजी चव्हाण, संजय चौगुले, राहुल खंजिरे, उदयसिंह पाटील उपस्थित होते.